हॅलो, आता संध्याकाळचे वाजले 5:30 आणि हा आमचा रोजचाच टाईम आहे. आम्ही रोज खाली चालायला जातो. चला आज तुम्हाला ना आमच्या बिल्डिंगच्या खालचा परिसर दाखवते की आम्ही कुठे राहतो आणि सगळं काही. आई आणि पिकू ऑलरेडी रेडी होऊन बसलेत. आता मी तिचं हे स्ट्रोलर घेऊन आम्ही जाणार आहोत खाली. वीरा, चला जायचं, चला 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 उठा, चला निघायचं. लिफ्टचं बटन दाबलं, दाब, चल. वीरा, वीरा किती मस्त ऊन पडलंय ना. ए वीरा, किती छान ऊन पडलंय. ही आहे आमची बिल्डिंग आणि इथे आम्ही रोज चालायला येतो संध्याकाळचं मस्त उन्हात. आणि आमच्या पिकूला स्ट्रोलर बिलकुल आवडत नाही, हे असं तोंड फुगवून बसते ती. पिका, ए वीरा. आमच्या बिल्डिंगच्या शेजारीच हे एक चर्च आहे आणि आम्ही रोज त्या चर्चला असं गोल गरका मारून पॅन्टला जातो. आणि हे आहे आमचं शेजारचं neighbourhood. आम्ही बिल्डिंगमध्ये राहतो पण इथे सगळी अशी छान छान घरं पण आहेत आजूबाजूला. तिकडे फिरायला जायला पण खूप छान वाटतं. रोज घरात बसून बसून ना खूप कंटाळा येतो. कधी कधी बाहेर आलं ना, कधी कधी म्हणजे रोजच संध्याकाळचं जरा बाहेर आलं की जरा बरं वाटतं, म्हणून आम्ही रोज चालायला येतो. है ना पिका? वातावरण म्हणजेच टेम्परेचर पण उतरायला लागलंय, थोडं थंड व्हायला चालू झालंय, फॉल चालू झालाय. म्हणजे आता ही सगळी जी ग्रीनरी आहे म्हणजे हिरवळ आहे ती सगळी पिवळी होऊन पानं सगळी गळून जातील आणि मग ऑब्विसली विंटर चालू होईल. हा आहे आमच्या घराच्या खालचं पार्क, जिथं व्यायाम करायला पण आहे, फिरायला पण आहे. आणि हा प्रायव्हेट पार्क आहे, म्हणजे फक्त ह्या बिल्डिंगसाठी आणि ह्या टाउन हाऊसेससाठी येतो.
जरा बाहेर आलो की पिकूला पण छान वाटतं, सगळं मस्त मस्त पाहायला मिळतं. खूप काही काही गोष्टी बघते. आज लहान मुलं नाही आहेत बाहेर खेळायला, पण इथे लहान मुलं पण खूप असतात खेळायला. पिकूला त्याबद्दलही खूप मजा वाटते. आणि आई पण इथे व्यायाम करून घेते हाताचा, पायाचा. इथे ना 3 प्रकारची घरं आहेत. जी माझ्या मागे दिसते ती बिल्डिंग आहे, म्हणजे त्याच्यामध्ये कॉन्डोमिनियम असतात. आपल्या इकडे कसे फ्लॅट सिस्टम असते तशी. आणि हे आहेत टाउन हाऊसेस, म्हणजे स्टॅक टाउन हाऊसेस आहेत, 2 मजल्याचे, ग्राउंड फ्लोअर आणि वरती 2 मजले. आणि समोर जे दिसतंय हे आहे घर, म्हणजे प्रॉपर घर बांधलेलं असतं. छान सनसेट पाहत आम्ही भेटलेल्या माणसांशी गप्पा मारतो.
या. डान्स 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 करून दाखव, डान्स डान्स. ता ता थैया, ता ता थैया करून दाखव. ता ता थैया ता ता. अरे वा, चांगलं माहिती.
खरं सांगायचं झालं तर इथे खूप छान सुविधा असतात. म्हणजे प्रत्येक एका कम्युनिटीमध्ये तुम्हाला एक गार्डन असतं आणि तेही वेल मेंटेन्ड असतं. व्यायाम करायला उपकरणं असतात. अजून काय हवंय? आणि ही आहे आमची लॉबी.
काय तू इथं बसतो, इथे बसतो.
चला आई.
हे काय ग, हे काय ग राणी? यू इथे खा. हो,
हे आहे आमची मेल रूम.
रूम नंबर दिसेल
माझ्याकडे चावी नाही आहे मेलची, दे नाही तू चेक कर.
माझ्याकडे आहे.
इथे असं बसायला सोफा पण आहे. नाही जाऊयात वरती आता. वीरा चला, जायचं जायचं वीरा.
खाली काय, खाली काय, काय दिसलं ग पिकाला?
आणि आमची बिल्डिंग आहे 31 माळ्याची.
चला घरी. कोण आलं मस्त गार्डन मध्ये फिरून? पिका, तू आली?
<laughs> पिका, स्माइल कर. होय होय राणी.
कसा वाटला मग आमचा व्हिडिओ नक्की सांगा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा.